नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेततळं लीक झाल्यावर त्याचं घरच्या घरी लिकेज कसं काढायचं याच्याविषयी आपण माहिती बघू. आमचं हे बघा, या इथं दगड रुतल्यामुळं छिद्र पडलं होतं एक छोटंसं, दाखव बरं.
हे बघ.
हे असं बोट जाईन एवढं छोटं छिद्र आहे. तर ते आम्ही त्याच्यानंतर पाणी भरलं होतं, इथपर्यंत पाणी आलं होतं वर, एवढं पाण्याचे खून पण आहे. मग आम्ही ते अंडर वॉटर लिकेज काढायला खर्च जास्त येतो, तर त्याच्यामुळे आम्ही तेवढं पाणी रिकामं केलं आणि आता तिथं ते आम्ही घरच्या घरी लिकेज काढणार आहे. ते कशा प्रकारे काढायचं आपण आता ते बघू. त्याच्याकरता पॉलिश पेपर आणायचा, पॉलिश पेपरनी पूर्ण घसून घ्यायचं साईडनं साईडनं असं थोडं गोल. आणि आपला जो शेततळ्याचा कागद राहतो उरलेला तो असा कापून घ्यायचा गोल या प्रकारे. बघा आम्ही कापलेला आहे असा. आणि हा कागद पण घासून घ्यायचा आणि जिथं चिटकवायचं आहे ते पण घासायचं चांगलं. त्याच्यामुळे पाण्याचे जे क्षार चिटक चिटकलेले राहतात ते पूर्ण निघून जातं. मग आपण जे चिटकवतो ते व्यवस्थित चिटकलं जातं. मग चांगलं सवन हाताने घासून सवन हातला हां. आपण पाण्यामध्ये लिकेज काढायचा सुद्धा व्हिडिओ टाकला आहे ग्रुपवर, याच्या आधी आम्ही तो व्हिडिओ टाकला आहे. जे अंडर वॉटर लिकेज राहतं ते कशा प्रकारे काढायचं त्याचा पण व्हिडिओ आहे, पण त्याला खर्च जास्त येतो. ते जर जास्त लिकेज जर असेल तरच काढायचं पाण्यामध्ये, नाही तर काय करायचं, शेततळ्याचं पाणी कमी करून घ्यायचं आणि असं आपण घरच्या घरी लिकेज काढता येतं. त्याच्याकरता आपण देऊ का हे हे बी घस, इकडच्या बाजूने घस. पाण्याच्या वरती जे लिकेज काढायचं राहतं त्याच्याकरता हे फेविकॉलचं सॉल्वेंट आहे एस आर नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणून, हे पण येतं. आणि दुसरं तसं हिटेक्स पण आहे, स्टेप सेवन पण आहे, दोन्ही चांगले आहे. आम्ही हे आणलं आहे एस आर नऊशे अठ्ठ्याण्णव. हे फक्त पाण्याच्या वरती लिकेज काढायला चालतं, पाण्यामध्ये नाही चालणार. पाण्यामध्ये लिकेज काढायला वेगवेगळं केमिकल आहे, त्याचा आपण तसा व्हिडिओ टाकला आहे आपण आपल्या चॅनलवर. दरी काढ.
ज्यांच्याकडं पाणी भरपूर असेल त्यांनी जर लीक असं जर सापडलं तर शेततळ्याचं पाणी कमी करून घ्यायचं आणि लिकेज काढून घ्यायचं आणि परत शेततळं भरता येतं. कारण पाण्यामध्ये लिकेज काढायला जर बोलवलं तर ते त्याला जास्त खर्च येतो, जवळजवळ नऊ दहा हजार रुपयेपर्यंत खर्च येतो एक लिकेज काढायला. आणि ही जर असं केमिकल जर आणलं तर हे शंभर दोनशे रुपयापर्यंत येतं छोटं मोठं, एक लिकेज काढता येतं. दरी काढ, थांब, हे माझ्याकडे तर काढू नको पूर्ण, तर राहू दे तसं. पातळ लाव आधी, तिथं खाली लाव, मग याला लाव वर. पूर्ण याच्यावर पांगून दे, पांगू हिचा हाताच्या याच्यावर पांगू.
ते पटापट.
हे चिटकवायच्या टायमाला एक काळजी घ्यायची, फक्त कागदाला घडी नसली पाहिजे. घडी राहिली तर मग पाणी तिथून लीक होऊ शकतं. चिटकलं ना, दाबून द्या सगळीकडून हाताने फक्त. आणि चिटकवायच्या टायमाला जास्त उन्हाळ्यात चिटकवायचं नाही, हे लीक होऊन जातं. ज्या वेळेस आपल्याला तळं भरायचं राहतं त्याच वेळेस चिटकवायचं मग, कारण ना हे उन्हामुळं ढिल्लं होऊन जातं, तर ते ढिल्लं होणार नाही. पाण्यामध्ये एकदा जर गेलं तर पाण्यामध्ये केव्हा पण राहू शकतं, फक्त पाण्याच्या वर लवकर तापतं ते, कारण हा काळा कागद राहतो, काळा काळा कागद लवकर उष्णता हे करतो, जास्त गरम होऊन जातो. आता हे आम्ही लगेच आज भरायला सुरुवात करणार आहे, त्याच्यामुळे याला काही होणार नाही. हे जर जास्त दिवस उन्हात राहिल्यावर लीक होतं. आपले कागद असे उंदरांनी काही वेळेस लीक होतं, दुसरं कशाने फाटतो, तर त्यावेळेस हे घेऊन यायचं आणि आपल्याला घरच्या घरी लिकेज काढता येतं याने.